हॅलो, Nad Seticha Nad Bailanca YouTube चॅनलमध्ये मंडळी स्वागत. हा नाद मंडळी आपल्या संस्कृतीचा आणि हा नाद मंडळी आपल्या मातीचा. बैल गाव शेती या मातीतल्या गोष्टी मंडळी आपण जगासमोर मांडतोय. तसंच मंडळी आत्ता मी आलेलो आहे बावधन येथे, बावधन येथील वाकेश्वर या ठिकाणी मंडळी आलेलो आहे. आपल्याला मंडळी करण ठोंबरे जे आपण मंडळी मुलाखत घेतली त्याचा चुलत भाव आहे, सक्का चुलत भाव, त्याच्याकडे मंडळी खोंड आहे, आदत खोंड आहे. ह्या आदत खोंडाबद्दल आपल्याला संपूर्ण अशी माहिती त्यांच्या करण ठोंबऱ्यांच्या भावाकडून मंडळी घ्यायची आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिवाजी प्रदिप ठोंबरे, राहणार बावधन.
बर बरं, आता ही नाद आहे ना, हा तुम्हाला खोंड पाळण्याचा बैल पाळण्याचा कुठून लागला?
हा नाद लागला मथुरमुळे लागला.
होय.
हा, मथुरच्या सारख्या रील्स बघायचो, त्यामुळे लागला नाद.
बर. हा. बरं, आता तुम्ही शिक्षण तुमचं किती आहे?
शिक्षण आता 12वी झाली माझी.
12वी झालेली आहे का? बरं, आता हे शिक्षण आणि ही खोंड बैल बैल संभळत संभळत ही कसं काय तुम्ही मॅनेज करता?
सकाळचं कॉलेज असतं मला, 7 ते 1 पर्यंत कॉलेज असतं.
हा. हम्म.
आणि तिथून आलं की मग ह्यांच्याकडेच, खोंडाकडेच.
बरं, आता ही जी खोंड आहे तुमच्या घरच्या गायची आहे कसं काय?
नाही नाही, विकत आणलेलं आहे आपण.
कुठनं विकत आणलेलं आहे?
ते बावधन मधलेच सुनील रासकर म्हणून आहेत, त्यांच्यापासून घेतलेले, त्यांच्या गाईचं.
हम्म. खोंड आहे ही.
हा, 20 महिन्याचा बच्चा आता शिक.
ही 20 महिन्याचं मंडळी खोंड आहे. बरं, आता ही तुम्ही घेतलं का वा?
आपण घेतलेलं एक 3-3.5 महिन्याचं असताना घेतलेलं.
3 ते 3.5 महिने झाले असतील साधारणपणे का?
हा.
मग तेव्हा हे केवढं होतं?
लय लहान होतं, फोर व्हीलर मध्ये टाकून आणलेलं त्याला आम्ही.
होय.
हा.
बरं, आता या लहान खोंडांना दूध बीध लागतात पाजायला, म्हणजे गायची, मग तुम्ही आता हे कसं काय मॅनेज केले?
हो. त्याला दूध जवळजवळ साधारण वर्षाचं होतोपर्यंत पाजलं. तिथून मग शेंगदाणा पेंड, उडीद डाळ हे चालू केले त्याला.
आता तुम्ही खोंड हा बगाडासाठी का कशासाठी?
बगाडासाठी पण आणि शर्यतीसाठी पण.
शर्यतीच नाद आहे तुम्हाला?
हा, आहे की. स्वतः.
कुठल्या कुठल्या बघितलेलं आहे?
हा, मी शर्यत दिले पहिले, पसरणीत बघितल्या इथं, परत पसरणीत 2 वेळा बघितल्या, परत इकडं ह्याच्यात चिखलीत एक बघितल्या.
हम्म.
अजून असे भरपूर ठिकाणी गेलो, पण वासरू घेऊन नाही गेलो.
बरं बरं, आता काय झालेलं आहे, शर्यत क्षेत्रामध्ये आहे ना भरपूर प्रमाणात मुलं आहेत, तुमच्यासारखी नवकी मुलं आहेत, नवीन मुलं आहेत.
हो. हो. हा.
बरं, ती आपल्या शाळा बिळा म्हणजे आपलं शिक्षण बिक्षण न बघता काही काही मुलं त्यात पडतात, तर तुम्ही काय त्यांना सांगाल, सल्ला द्याल?
त्यांना सल्ला असा देईल की पहिलं स्वतःचं करिअर बघा.
हम्म.
स्वतःचं करिअर करता करता त्या क्षेत्रात जावं, कारण की ते क्षेत्र एवढं दिसतं तेवढं चांगलं नाही. मग ते सर्वसामान्यतः तर नाद राहिलाच नाही आता.
त्यामुळे आपलं स्वतःचं करिअर बघत बघत त्यात गेलं पाहिजे.
म्हणजे
अशी ते क्षेत्र ते म्हणजे गरीबाच राहिलंच नाही हो. असं खोंड जरी आपण लहानाचं मोठं करायचं म्हणलं तरी त्याला पायरा कोण देत नाही. परत मोठं झालं की ते अंधारात राहतात ना वासरं आपली, असं आहे.
आणि त्यांची जपणूक,
जपणूक ही केली, जपणूक आपण पोटच्या पोरागतच करतो त्याची.
खाणं पिणं असतं, त्यांचं ट्रेनिंग असतं आणि ट्रेनिंग त्यांना सराव घ्यायला लागतो त्या छकड्याला.
हो, खाणं पिणं. हो. हो, 2-3 दिवसात नाही एकदा तरी त्याला चालवून आणलंच पाहिजे.
छकड्याला सराव. हो.
हो.
आणि आता ह्याला तुम्ही सराव बिराव घेतला का ह्याचा?
हो, सराव आहे की त्याला.
कुठं?
2-3 दिवसात ना एक 2-3 किलोमीटर चालवायला जातोय त्याला घेऊन.
म्हणजे छकड्याला झोपता का?
हा, छकड्याला झोपूनच.
बरं, शर्यत क्षेत्रातला तुमचा एखादा आवडता बैल सांगा आम्हाला.
आवडती जशी लय बैल आहेत, पण सर्वात जास्त आवडतो पिस्टन.
का पिस्टन आवडतो?
कारण की पिस्टन दिसाय पण चांगला आहे पहिल्यापासून आणि पळबीळ त्याला जोरात आहे.
आता पिस्टनने किती मैदान मारलेले?
पिस्टन आदत वयातले मैदान मारली आणि आता पण चालूच आहे.
हा.
म्हणजे आता काय त्याचा संघर्षाचा काळ आहे जरा.
हा, आता बकासूरची लय फॅन आहेत.
हा, बकासूरचे लय fan आहे.
बरं, तुम्हाला बकासूर बद्दल काय सांगायचे?
तर काय देवच आहे शर्यत, बैलगाडी शर्यतला क्षेत्रातला.
हा. बरं, महाराष्ट्रामध्ये कुठली कुठली चांगली मैदानं तुम्ही बघितलेली आहेत, चांगली टॉपची मैदानं अशी तुम्हाला एखादा चांगला एखादा मैदान आवडणार मैदान?
असं आता पेडगावला मैदान झालं, मथुरन बकासूर एका सेमीत लागलेली, ते एक मैदान चांगलं आवडलं.
हा. हा. बर, तर तुमच्या घरामधला एखादा जुना आठवणीतला बैल, त्याची वाय जरा आम्हाला माहिती द्या थोडीफार.
जुना म्हणजे आठवणीतला बैल तसा हिराच झाला आमच्या इथे येऊन.
हम्म.
कारण की बैल कमी कालावधीत नाही ना भरपूर नाव केलं असं. कारण की 2024 ला मला जागेवरती नंबर होता पिसाळ तरपत.
हम्म.
त्यानं उजव्या खांदीला ताव होता बैल, त्यानं भरपूर असं काम केलं. हायटीला लय बैल उच नव्हता पण बारीकच होता, पण त्याला अंगचाच करंट जास्त होता.
हा. मग कशाचा बडावा असेल तो साधारण बैल?
तरी 8-9 वर्षाचा बडाव असेल.
8-9 वर्षाचा बडाव म्हणजे साधारण माझ्या अंदाजानं वय त्याचं 14-15 वर्षाच्या पुढचं वय वय असेल.
हा. हा, असं.
मग ते शेती कामात बैल कसं काय होतं तुमचं तो जुना बैल?
शेती कामात पण त्याला कुठं घालेल तिथं तो कमीच पडायचा नाही, कुठं बी घाला त्याला.
होय.
हा, कुठला पण त्याच्यावर बैल घाला कुठल्या पण ह्याच्यातला तो कमी पडायचाच नाही.
म्हणजे त्या बैलानं तुमचं गावामध्ये चांगलं असं नाव केलेलं आहे.
हो, भरपूर नाव गेलं.
भविष्यात तुम्हाला आता एखादी बैल घेण्याची इच्छा आहे का?
हा, आहे ना इच्छा, घेणार ना आपण बैल.
मग कसं काय तुम्हाला म्हणजे तुमची अपेक्षा काय आहे, तो बैल कशा पद्धतीने असावा काय?
बैल काय आमच्या ज्या पहिल्या बैलागत लागला ना आम्हाला, हिऱ्या बैलागत, की बैल आम्ही त्या घेणारच.
हा. बरं, आता पण तुम्ही जी बैल आणली ती कुठनं कुठनं बैल आणली साधारण?
आता काय दोन तर घरचीच झाली, एकच तेवढा इथून घेतलेला सुरूर मधून आपण.
होय.
हा.
म्हणजे तुम्ही खालच्या भागात नाही गेलाला, कर्नाटक साईडला कुठं?
नाही गेलो. नाही. नाही, खालच्या भागात आपण गेलोच नाही कधी.
म्हणजे आपल्या इथनच बैल तुम्ही आणली आणि ते तयार करून बगाडा बिगाडाला जुंपली.
तर हो. हा.